Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. आज वीस नोव्हेंबर रोजी आज मत मतदान होतं, तर सर्वप्रथम मी मतदान केलं. माझं नाव आहे शेख सरफराज, मी समाजसेवक आहे. आम्हाला जे संविधानानं अधिकार दिलेला आहे की आपलं मतदान करायला पाहिजे आणि ते मतदान आम्ही कर्तव्य बजावलं आणि सर्व जनतेला असं आवाहन करतो की सगळ्यांना येऊन मतदान करायला पाहिजे आणि आपले जे सरकार आहे ते चांगल्या प्रकारे निवडली पाहिजे आणि जे आपलं उमेदवार आहे ते चांगलं असायला पाहिजे, सुशिक्षित असायला पाहिजे आणि त्यांनी जनतेचे कामं करायला पाहिजे, असं आमदारला निवडा हे माझं म्हणणं आहे. आणि आपल्याला जे संविधानानं अधिकार दिला की मतदान करायला पाहिजे, प्रत्येक नागरिकानं त्यांनी मतदान करायला पाहिजे म्हणतो. धन्यवाद.
धन्यवाद.